नमस्कार. तर आता एका ठिकाणचा एक अतिशय गंमतशीर प्रसंग मी आपणास सांगणार आहे. म्हणजे ऐकताना नंतर ह्याच्यात काय गंमत आहे हे कळेल आणि ऐकल्यानंतर तर आणखी त्यातली मजा वाटेल ऐकणाऱ्याला. तर तो प्रसंग असा, एक माणूस रात्रीच्या वेळेला एका जंगलातून चालला होता. एक दोन वाजले होते. त्याची बस हुकली होती तालुक्याच्या गावातली आणि मग सक सकाळीच बस होती ती दुसरी, रेल्वे त्या गावात नव्हती आणि बस हुकली होती. त्यामुळे त्याला वाटलं की एक घंटाभर आपण पायी चालून मेन रोडला यावं. एक घंट्यात तो मेन रोडला पोहोचला असता, असा तो रस्ता होता. पण रात्रीची वेळ होती, एक दोन वाजले होते. झप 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 चालायला त्यानं सुरुवात केली. तर बरंच चालल्यानंतर त्याला पुढं आणखी एक माणूस भेटला. त्याला बरं वाटलं, सोबत कोणीतरी ओळख असो नसो पण कंपनी पाहिजे रात्रीच्या वेळेला. तर त्याने हाक मारले, ओ पाहुणं नमस्कार. तर त्या माणसानं देखील मागे वळून पाहिलं आणि हसून नमस्कार केला. ओळख न पाळख, पण एकमेक एकमेकांना पाहून दोघांना थोडं बरं वाटलं, आधार असल्यासारखा. मग ते दोघंजणं पुढं पुढं निघाले. नाव काय, काय नाही, कुठं आले, कसं काय आले, कुठं राहता वगैरे वगैरे सुरू झालं. आणि मग सहज एकदम त्यातला म्हणाला की बुवा हे आपण गोष्टी ऐकतो तर म्हणजे अशा भूताखेतांच्या गोष्टी ऐकतो आणि रात्री एकटं प्रवास करतो म्हणून थोडंसं भीती वाटते म्हणे, म्हणजे भूताखेताचे जे आपण ऐकलेलं असतं. तर दुसऱ्यांना म्हणलं, हो बरोबर आहे तुमचं, एकट्या माणसाला थोडं जास्त भीती वाटते भूताखेताची, आता आपण दोघं असल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, चलूया, असं म्हणून ते पुन्हा चालत राहिले. तर थोड्या वेळानं त्यातल्या एकाला थोडी घाई झाली, म्हणजे जोरात त्याला बाथरूम आली होती. तर हा त्या पहिल्याला म्हणाला, माफ करा पाहुणं, मी जरा जाऊन येतो, फार वेळापासून मला म्हणजे अड अडकून बसलो आहे, पटकन बाथरूमला जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही थांबा, एकटा जाऊ नका पुढं, आलोच मी. तर हा म्हणला, ठीक आहे ठीक आहे, थांबतो मी, एकट्याला माणसाला बोर होतं, आपण एकाला दोघा, तुम्ही जाऊन या, मोकळं होऊन या, मी थांबतो इथं. तर हा माणूस गेला बाथरूमसाठी. तर गेला तो इकडे ह्याची वाट पाहत बसला हा पहिला, पण बराच वेळ झाला तरी हा येईच ना. आता गोष्ट अशी होती की त्या पहिल्याला दुसरा जो गेला त्या बाथरूमला, त्याला बऱ्याच वेळापासून त्याचा म्हणजे अडकून बसला होता प्रॉब्लेम, तर त्याला वेळ लागला यायला. पण ह्याला इकडे लक्षात येईना ना, त्याला वाटायला इतका वेळ झाला तरी हा कसा येईना, अरे हा काय भूत आहे काय काय म्हणे, ह्याच्या डोक्यात ते बसलं. आणि त्या कल्पनेनं तो घाबरला आणि त्याला वाटलं हा माणूस भूतच आहे, बाथरूमला चालू म्हणून गेला आणि आलाच नाही पुन्हा. हा पुन्हा पळत सुटला वेगानं, त्या मेन रोडकडं पळत चालला. तर इकडं बराच वेळ परत गेला. तर इकडं हा थोड्या वेळानं हा आला त्याचं काम आटोपून, हलका झाला होता, टेन्शन फ्री झाला होता, त्याचा प्रॉब्लेम सुटला होता बाथरूमचा. आणि इकडून पाहिलं तर हा पाहुणा कुठे गेला की.
आता ह्याला ह्यानं विचार केला, अरे आत्ता ह्याला थांब म्हणलं, हा गेला काय पुढे, कुठे गेला कोणास ठाऊक, इकडे तिकडे पाहायला कुठेच दिसेना. आता हा घाबरला. ह्याला वाटलं इतका वेळ जो आपला बरं फिरत होता हा पाहुणा, हा खरंच माणूस आहे का भूत आहे? हा घाबरला आणि त्याला वाटलं हा भूतच आहे आणि तो दुसऱ्या दिशेला पळत सुटला. आता गंमत बघा, पहिला माणूस ह्याला भूत समजला आणि घाबरून पळून गेला आणि दुसरा माणूस ह्या पहिल्याला भूत समजला आणि तोही घाबरून पळून गेला. खरं तर दोघंही माणसंच होते, पण गैरसमज झाल्यामुळं आणि गंमतशीर प प्रसंगामुळं ते दोघे एकमेकांना भूत समजले. शेवटी पुढं गोष्ट समजून त्यांचे ते घरी गेले असतील, पण गंमत अशी झाली की दोघे एकमेकांना भूत समजल्यामुळं नको ती भीती दोघांच्या मनात निर्माण झाली आणि दोघांनी तिथून पलायन केलं.